यात्रा उत्सव, यात्रा बाबा यात्रा उत्सव खरं तर आंबे अत्यंत शेवटच्या टोकाला ह्या गाड्याची यात्रा भरवणारे आमचे मित्र आदरणीय दांगड साहेब आणि सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामस्थांच्या आशीर्वादाने खरं तर एकनाथ दांगड जर म्हटला तर अत्यंत आदर्श असं व्यक्तिमत्व आणि मला खूप अभिमान वाटला की निश्चितपणे या बैलगाड्याचा शिस्तबद्ध कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून आज आदिवासी पश्चिम भागामध्ये परंपरा टिकवणारे खरं तर पुढच्या वर्षी मी या ठिकाणी शब्द देतो की या वर्षी जरी या ठिकाणी घाटाचं काम झालं नसेल तरी पुढच्या वर्षी निश्चितपणे दांगड साहेब घाटाचं काम झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा मी तुम्हाला शब्द देतो. कारण पश्चिम भागामध्ये शेवटच्या टोकाला एक एक नाद एकच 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 बैलगाडा शर्यत अगदी खुशी खुशी चालू आहे इकडं.
मगाच्या वेळेत म्हणजे खुशी खुशी चाले, खुशी खुशी हजार रुपये, खुशी खुशी पाचशे रुपये मी करता फायनलच्या बक्षीससाठी यावर्षी अकरा हजार रुपये दिले. मला फक्त दांगर साहेबांनी सांगितलं होतं, म्हणलं साहेब तुम्हाला काय टाकायचं ते टाका, पण मी एकदा बक्षीस दिलं तर मी इथं रोख देत असतो, कारण लोकांनी पाहिलं पाहिजे. रोख देत आपलं खातं उधारीत नाही, काय असेल ते रोखीत असतं. आणि म्हणून दांगर साहेब आपण मी या ठिकाणी शब्द दिलाय, पुढच्या वर्षी हा घाट बांधून दिल्याशिवाय आपण जण राहणार नाही अशा प्रकारचा शब्द मी या ठिकाणी देतो. आणि या ठिकाणी खरं तर ही बारी करा अकरा सेकंद मध्ये दांगर साहेब ही अकरा सेकंद मध्ये झाले, जिल्हा परिषदेची बारी सुद्धा आपली अकरा सेकंद मध्ये झाली पाहिजे. आमदारकीची बारी जरी आपली गेली असेल तर दहा सेकंद मध्ये आपली झेडपीची बारी झाली पाहिजे, असं मी सर्व समाज बांधवांना सांगू इच्छितो. हे वादळ तुमचे सर्वांचे खुशी खुशी आहे, खुशी खुशी आहे, कारण सातव्या परीपर्यंत मी आमदार होतो आणि सर्व जुन्नर तालुक्याला मागे टाकलं होतं, हे तुमच्यामुळं. आणि म्हणून आमचे साहेब तुमची आमची सर्वांची कृपा आहे. असो गाड्याला उचलतो पाणी, मी आता इथं आलोय, मी आता पालखीकडे जाणार आहे, छबिनेकडे जाणार आहे, नंतर संध्याकाळी या बायला लवकर त्याला बायला चुकून घ्या. आणि अशा प्रकारची खुशी खुशी या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आणि परत एकदा आलेल्या सर्व गाड्या मालकांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.
धन्यवाद लांडे साहेब, आपण चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं, खुशी खुशी मध्ये सांगितलं सर्वांना. आपलं परत एकदा लांडे साहेब आपलं स्वागत. सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आणि देवराम दादा लांडे यांच्याकडून अलाउन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनापासून सरचे स्वागत, हार्दिक अभिनंदन. लांडे साहेबांची पहिले हातात आणायचे, सर्वांना विनंती. पुणे जिल्हा परिषदेच्या सदस्याचा आदिवासीचा वादळाचा लांडे साहेबांचा खेळ.
हरी जय बलागा देवराम शेठ लांडे.
वाजंत्री थांबा, वाजंत्री
हो वाजंत्री.
परिषद सदस्याचा माजी अध्यक्षाचा आणि पश्चिम पट्ट्यातला आदिवासीचा वादळचा रचना मित्रांनो,
हरी जय बलागा देवराम शेठ लांडे फायनल सम्राटाचा खेळ.
त्याचप्रमाणे पुणे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आणि आदिवासीचं वादळ देवराम लांडे.
अलाउन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. साहेब, आपलं मनापासून सरचे स्वागत, हार्दिक अभिनंदन.
या घाटासाठी मित्रांनो लांडे साहेबांनी अकरा हजार रुपयाचा रोख देणगी दिली. यात्रा कमिटीच्या वतीनं आपलं स्वागत. लक्ष असू द्या आता गावठी बैलाची करामत. साहेब, आपलं मनापासून अभिनंदन.
आणि याच गावचे सुपुत्र भांडे सम्राट वळसे पाटीलचे एक हजार रुपयाचं बक्षीस, असं पंधराशे रुपयाचं बक्षीस आहे. स्वागत.
अकरा हजार रुपयाची देणगी रोख स्वरूपात दिली. यात्रा कमिटीच्या वतीनं साहेबांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो.
मिनी मध्ये गेलो, टाळ्याचं गजरात स्वागत करायचंय. या सन्मानाचं तिघे मंडळी आपण सन्मान घ्यायचा आहे.
घाटाचा राजा दिघे मंडळी अभिनंदन. चला
अध्यक्षाचा पश्चिम पट्ट्यातला वादळ मडक्या लांड लांडा जुगलबंदीचा पन्नास खेळ दुखतोय. हरी जय मलग देवराम शेठ लांडे आणि सुनील शेठ शंकर मडके जुगलबंदीचा खेळ दुखतोय. त्याचप्रमाणे सुनील भाऊ मडके आणि देवराम दादा लांडे आदिवासी पश्चिम पट्ट्यातलं वादळ अलाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
वाजंत्री मंडळी बुधाजी तात्यान इथं इथं खाली आहे बघ तिथं आहे का लपडांचा ते बघ तिथं गण्या तिथं बघून तो गणन घ्या ना तुम्ही कोण आहे म्हणजे.
आणि कांद्यावरती एकदम लहान लहान अरे तमाशाचा माजी अध्यक्षाचा तांबेगावच्या उद्योगपतीचा फायदा सम्राट.
फायनलसाठी खेळ दिसतोय. भारी देवराम शेठ लांडे आणि सुनील शेठ शंकर फडके जुगलबंदी.
दहा सेकंद अठरा मिली पॉईंट.
दहा सेकंद अठरा मिली पॉईंट.
हर.